नमस्कार मंडळी, आज मी खास तुम्हाला भेटण्यासाठी इथे आलेले आहे. याला कारण म्हणजे sugran seema चॅनलने नुकतेच दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण केलेले आहेत. चॅनलने हा पल्ला गाठला तो फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे, तुमचं भरभरून प्रेम आणि तुमचा भरभरून प्रतिसाद यामुळेच हे सहज शक्य झालेलं आहे. हे मी कधीही विसरणार नाही. मायबाप प्रेक्षक हो, तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट यापुढेही चॅनलला असाच राहील अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला धन्यवाद देण्यासाठीच आज मी इकडे आलेले आहे. तुमचे आभार. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझे तुम्हाला आवडलेले व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. मंडळी, आज आपण करणार आहोत मेथीचे कागदी ठेपले. मेथी उष्ण असते तशीच ती पौष्टिक सुद्धा असते, म्हणूनच शरीराची झीज भरून काढण्यासाठी आपण मेथी खातोय. कसुरी मेथी ही मेथीचाच एक प्रकार आहे. भाज्या, आमट्या, रस्से स्वादिष्ट करण्यासाठी आपण वरून कसुरी मेथी घालतो. मग कसुरी मेथीच्या केवळ सुवासानेच आपल्याला कडकडून भूक लागते. म्हणूनच आज आपण मऊ लुसलुशीत आणि कागदासारखे पातळ मेथीचे ठेपले करणार आहोत कसुरी मेथी घालून. सुरुवात करूया. प्रथम आपण साहित्य बघूया. मी ठेपले करण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी कसुरी मेथी घेतली आहे, अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतले, दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट, ही आलं आणि लसणाची पेस्ट आहे, मीठ, हिंग आणि तेल. कागदी ठेपले आपण अगदी साध्या पद्धतीने करणार आहोत आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. आधी त्यासाठी प्रथम पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ घालूया, तांदळाचं पीठ घालूया, बेसन, कसुरी मेथी घालूया, आलं आणि लसणाची ही पेस्ट घेतलेली आहे मी, हळद अर्धा चमचा घालूया, लाल तिखट अर्धा चमचा घालूया. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तिखटाचं प्रमाण वाढवलं तरी हरकत नाही. हिंग घालूया थोडंसं, अर्धा छोटा चमचा मीठ घालते मी. आणि आधी आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया.
आता हे साधंच गार पाण्याने आपण हे पीठ मळून घेणार आहोत, पण पीठ पातळ करायचं नाही, मध्यम मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे आपलं. मध्यम पीठ मळलं आहे मी, पातळ नाही आणि कडक सुद्धा नाही. आता त्यात थोडंसं एक दोन चमचे आपण तेल घालूया आणि पुन्हा असं थोडंसं मळून घेऊया, म्हणजे तेल चांगलं पिठामध्ये मुरेल. पीठ मळून झालेलं आहे. आता हे साधारण पाच सहा मिनिटं आपण बाजूला ठेवूया झाकून आणि नंतर आपण, अ, कागदी ठेपले करायला सुरुवात करूया. साधारण दहा मिनिटे झालेली आहेत. पीठ मुरलेलं आहे. आता परत एकदा थोडासा तेलाचा हात लावून थोडं मळून घेऊया आपण पीठ. आपण, अ, पीठ जेवढं चांगलं मळू तेवढे आपले ठेपले छान होतात. मी भाकरीचा, चपातीचा आणि पुरीचा व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामध्ये, अ, चांगले भाक-, भाकरी किंवा चांगले पराठे, अ, किंवा पुऱ्या, चपात्या हे चांगल्या होण्यासाठी पीठ कसं मळायचं हे मी सांगितलेलं आहे. चला, आता पीठ मळून झालेलं आहे. छोटासा गोळा घेऊया आपण आणि बाकीचं झाकून ठेवूया. हा छोटा घेतलाय गोळा मी आणि कोरड्या, अ, गव्हाच्या पिठामध्ये मी घोळून त्यात लाटायला घेते. शक्य होईल तेवढं पातळ लाटायचा, कारण आपल्या थेपल्यांचं नावच आहे कागदी ठेपले. कागदासारखे पातळ लाटायचे एकदम. हलक्या हाताने लाटायचे, नाही तर मग खाली चिटकतात.
अगदी पातळ ठेपला लाटलेला आहे आपण. छोटासा गोळा घेतलेला, त्याचा एवढा मोठा आपण ठेपला केलेला आहे. आता तवा ठेवूया गॅसवरती आणि शेकून घेऊया. मी मध्यम गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा तापला की मग आपण जो लाटलेला ठेपला आहे तो घालणार आहोत. तवा तापलाय, ठेपला त्याच्यावर घालूया. ठेपला शक्य होईल तेवढा पातळ लाटायचा, अगदी कागदासारखा पातळ म्हटलं तरी हरकत नाही. दोन्ही बाजू थोड्या थोड्या आपण शेकून घ्यायच्या आणि मगच तेल लावायचं, सुरुवातीलाच तेल लावायचं नाही. आणि आता दोन्ही बाजू झालेल्या आहेत आपल्या, थोडा शेकून तेल लावूया. हे ठेपले फार वेळ गॅसवर ठेवायचे नाहीत, पटापट असे उलटून काढायचे, नाही तर मग ते चिवट होतात. मऊ सूत आपले कसे मऊ झाले पाहिजेत, मऊ लुसलुशीत झाले पाहिजेत आणि कागदासारखे पातळ, त्यामुळे फार वेळ ठेवायचे नाहीत गॅसवर. ठेपला झालेला आहे, दोन्ही बाजूनी आपले छान भाजून झालेला आहे. डिशवर काढूया. मी आणखीन एक पातळ ठेपला केलेला आहे, कागदासारखा पातळ. पहिली बाजू पटकन उल-, उलटायची, दुसरी बाजू पण पटकन उलटायची. जास्त वेळ आपण तव्यावर ठेवायचंच नाही ह्याला. आपण जास्त वेळ ठेवला तर एक तर करपेल, नाही तर चिवट होईल.
पटापट असं उलटायचे आणि पाहिजे तर आपल्याला ना हा गरम असतानाच आपण रोल पण करू शकतो. रोलवाला ठेपला आपला तयार आहे. आता हा थंड झाल्यावरती पण असा रोलच राहील. एकदम छान दिसतो की नाही आपला हा ठेपला. पातळ म्हणजे खूपच पातळ, कागदासारखा पातळ आपला ठेपला झालेला आहे. असे सगळे ठेपले मी करून घेते आता. आपले गरमागरम मऊ लुसलुशीत आणि कागदासारखे पातळ मेथीचे ठेपले तयार आहेत. सोबत आपण दही दिले आणि लोणचं दिलेलं आहे. आपल्या मेथीच्या ठेपल्यांचा सुवास घराच्या बाहेरपर्यंत गेलेला आहे. मेथीचे ठेपले हे ब्रेकफास्टसाठी एक आदर्श पदार्थ आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.